ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
राम ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. पुंडरीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. जोग महाराज की जय.
श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. घोंगडीचे अभंग, अभंग क्रमांक 3654. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, अखंड समाधिघन ज्ञानोबरायांच्या दरबारामध्ये इंद्रायणी मातेच्या पावन तटाकावर भगवान श्री सिद्धेश्वर महाराजांच्या पावन सानिध्यामध्ये संपन्न होत असलेला हा श्री तुकोबारायांचा गाथा अष्टादशाह. क्रमशः महाराजांच्या काही रूपकात्मक अभंगाचा विचार करत असताना जगद्गुरु तुकोबारायांचं घोंगडीचं प्रकरण आलेलं आहे. ज्या तुकोबारायांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचं असतं, त्याप्रमाणेच आज महाराजांनी एक रूपकात्मक परमात्म्याशी साधलेला संवाद आहे, गोपाळांशी केलेला संवाद आहे. महाराज घोंगडीच्या रूपकातून, म्हणजेच या देहाला घोंगडी असं म्हटलेलं आहे. या विश्वामध्ये परमात्म्याचीही घोंगडी आहे, संतांची एक घोंगडी आहे आणि जीवाची एक घोंगडी आहे. प्रत्येक घोंगडीचा निरनिराळा विचार केलेला आहे. परमात्म्याची घोंगडी ही शुद्ध, निर्विकार, असंग अशा प्रकारची आहे. संतांची घोंगडी त्याच प्रकारची आहे आणि जीवाची घोंगडी मात्र मलिन अशा प्रकारची आहे. <clears throat> Tukobaraya म्हणतात की मी या देहरूपी घोंगडीला प्राप्त झाल्यानंतर परमात्म्याशी ज्यावेळेस संग केला आणि त्या संघाचा परिणाम की या घोंगडीच्या ठिकाणी असणारे जे काही षडभाव विकार आहेत त्या षडभाव विकाराने युक्त असणारी घोंगडी, त्या घोंगडीचा आम्ही परित्याग केला आणि परमात्म्याशी एकरूप झालेली आहे. वस्तुतः ही जी घोंगडी आहे या घोंगडीच्या ठिकाणी अनेक प्रकारचं भय आहे. जसं भोगे रोग भयम, कुले च्युती भयम, वित्ते नृपालात भयम, दैने दुःख भयम, रूपे जराया भयम, काये कृतांतात भयम, अशा अनेक <clears throat> विकारांनी युक्त असणारी ही घोंगडी. महाराज म्हणतात की या घोंगडीचा मी त्याग केलेला आहे. ठकिले काळा मारिली दडी, दिली कुडी टाकोनी. ठकिले काळा ठकिले दडी मारिली. महाराज बोलतात की मी काळाला फसवलेला आहे. तसं काळाला फसवणारा जीव अजूनही जन्माला आलेला नाही. किंबहुना अगदी मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत काळाच्या तडाख्यातून कोणीही सुटलेला नाहीये. कबीर महाराज गोड वर्णन करतात, नव भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्राठ्यासी, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फाशी. पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए जिंदा जोगी, जपी तपी सन्यासी मर गए, पडे काल के फाशी. जम का अजब तडाखा देख. कबीर महाराज गोड वर्णन करतात की या काळाच्या तडाख्यातून कोणीही सुटलेलं नाही. परंतु महाराज या प्रवाहाच्या विरोधी महाराजांचं बोलणं आहे. काळा ठकिले, काळाला फसवणारे एकमेव जगामध्ये कोण असतील तर ते संत आहेत. मारिली दडी आणि मी लपून राहिलो. लपून कधी राहतो मनुष्य? एखाद्याला फसवायचं असेल तर. पण सामान्य जीवाला फसवणं बरोबर आहे, तो फसवू शकतो, परंतु काळाच्या तडाख्यातून, आपण गोष्ट ऐकलेली आहे, आपला वेळ घेत नाही मी जादा. गरुडाने आपल्या आईला साता समुद्रापलीकडे एका गुहेमध्ये दडून लपून ठेवलं का? तर काळाचा माझ्या आईवर कोणत्या प्रकारचा घाला होऊ नये म्हणून. आणि नेमकं त्या गुहेमध्ये नेल्यानंतर <clears throat> Yamraj त्या ठिकाणी आपल्या वाहनावर बसून हजर झाले. म्हणले, गरुडा धन्यवाद बाबा. काय झालं म्हटले महाराज, मला प्रश्न पडला होता, मला संकट निर्माण झालेलं होतं की तुझ्या आईचा मृत्यू या गुहेमध्ये होता आणि या ठिकाणी नेमकं कोण आणून ठेवील, <laughs> एवढ्या दूर कस काय घेऊन येस, कोण घेऊन येईल असा मला प्रश्न पडला होता. परंतु ती सगळ्या प्रकारची सामग्री, सगळ्या प्रकारची व्यवस्था तू केलेली आहे. म्हणून काळाला फसवणं अशक्य अशा प्रकारचं आहे. महाराज बोलतात, दिली कुडी टाकोनी. कुडी म्हणजे देहरूपी घोंगड, त्या घोंगडीचा आम्ही त्याग केलेला आहे. मग हा केलेला त्याग नेमका स्वरूपाने त्याग आहे का विचाराचा त्याग आहे? तर हा विचाराचा त्याग आहे. तुकोबाराय म्हणतात, या देहाविषयी असणारा जो षडभाव विकाराने युक्त असणारा देह, त्याच्याविषयी असंगत्वाचा निश्चय केला, आत्मस्वरूपाशी मी समरस झालो. आणि मग काय केलं, माझ्या देहरूपी घोंगडीचा विचार मी टाकून दिला, त्या अनात्मरूप घोंगडीचा मी त्याग केला आणि पांघुरलो बहुकाळे, मी एक शुद्ध अशा प्रकारचा सात्विक घोंगडी त्याचा स्वीकार केला. सच्चिदानंद आनंद घन असणारी परमात्म्याची घोंगडी ती काळी आहे. कानोबा तुझी घोंगडी चांगली, बुंथ काळी बिलावर काळी, विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी. परमात्मा ही काळा आहे आणि त्याची घोंगडी ही काळी आहे. काळा जो रंग आहे तो शुद्धतेचं द्योतन करणारा आहे. तुम्ही थोडासा चिंतन करा, विचार करा, तुमच्या लक्षात येईल की काळा रंग असा आहे, त्या रंगामध्ये कोणताही रंग तुम्ही मिसळा तो काय करतो, आपणा सारिखे करीती तात्काळ. तो काळा रंग सगळ्या रंगांना सामावून घेणारा आहे. काळा रंग हा दुसऱ्या रंगाचं अस्तित्व शिल्लक ठेवत नाही, अशा प्रकारचा हा काळा रंग आहे. म्हणजेच परमात्म्याचा रंग असा आहे. रंग श्रीरंगाचा उमटला अंतरी. निळोबाराय म्हणतात की त्या श्रीहरीच्या रंगामध्ये रंगल्यानंतर रंगलिया रंग पालट न धरी, अशा परमात्म्याच्या शुद्ध रंगामध्ये रंगलेले जे आहेत त्यांना काळाचा आडदर लागू शकत नाही, काळाच्या कचाट्यात ते सापडू शकत नाहीत, काळाच्या अतिक्रम करून ते पलीकडं पहिलं तीराला गेलेले आहेत. <clears throat> घोंगडे बळे सांडवले, म्हणजे बळे म्हणजे शक्तीने, पद हे फार महत्वाचं आहे. म्हणजे आपल्या स्वसामर्थ्यावर आपल्या प्रयत्नाने देवतेही बळे धरिला सायासे, करून या नाश उपाधीचा. घोंगडे बळे सांडवले म्हणजे आपल्या शक्तीने परमार्थामध्ये प्रयत्नाला प्राधान्य आहे आणि प्रपंचामध्ये प्रारब्धाला प्राधान्य आहे. म्हणून प्रयत्न हे पराकोटीचे करावे लागतात, तेव्हा कुठेतरी तो सन्मार्गाला लागत असतो. महाराज बोलतात की त्या घोंगड्याचा मी परित्याग केला. नये ऐसा लागवरी परते दुरी लपाले.
पुन्हा मी या काळाच्या तडाख्यात सापडणार नाही याचा शोध तपास मी कुठेही त्या काळाला मी सापडलो नाही. परते दुरी लपाले, एवढं दूर मी लपलो. महाराज म्हणतात की प्रकृतीच्याही पलीकडे, कारण सर्व जगताचा विचार करत असताना प्रकृती क्रियमाणानि गुणकर्माणि सर्वशः, म्हणजे त्रिगुणात्मक असणारा प्रपंच त्याच्यामध्येच सर्व विश्वाचा विस्तार आहे. परंतु जो गुणांचं अतिक्रमण ज्या महापुरुषानं केलेलं आहे, ज्याला गुणातीत पुरुषाचं लक्षण 14व्या अध्यायामध्ये भगवंतानं केलेलं आहे, अशा प्रकृतीच्या पलीकडे मी गेलो. आणि मग अशा ठिकाणी गेल्यानंतर काळ हा फक्त त्रिगुणात्मक जगताला विषय करतो, परंतु गुणातीत जो पुरुष आहे, क्षराक्षरातीत जो आहे, उत्तम पुरुष आहे, क्षेत्रक्षेत्रज्ञाच्याही जो पलीकडचा आहे, त्याला या काळाचा आडधर लागू शकत नाही. या स्थितीला मी पोहोचलो. तुका म्हणे आड सेवा लाविली हेवा धांदली. महाराज बोलतात की मी प्रकृतीच्या पलीकडे गेल्यानंतर आड सेवा लाविला, हेवा धांदली. आड शब्दाचा अर्थ आहे आडसर. जसं पूर्वीच्या काळामध्ये दरवाजाला ती आरगळ लावली जायची, म्हणजे साखळी तर ते कुलूप लावलेलंच आहे, कडी पण लावलेली आहे, परंतु आरगळा लावल्यानंतर कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. तसं मी आडगळ लावली, कोणती? परमात्म्याची घोंगडी हीच आडसर आहे, ती आडकाठी आहे, ती लावली. त्याच्यामध्ये आडगळ याचा अर्थ आहे की सेवारूपी आडगळ मी लावली. जे परमात्म्याच्या अंकित झालेले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. महाराज बोलतात की बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, मग त्याला कोणत्या प्रकारची भीती राहत नाही. लाविली हेवा धांदली, आणि मग त्याचा मी हव्यास केला, त्याची घाई केली, किंवा त्या काळावर आम्ही हल्ला केला, आणि अशा कुसराईनं, अशा कलेनं आम्ही त्या काळाचं अतिक्रमण करून गेलो. पुढे घोंगडियांचा पालट केला मुला मुला आपुल्यात, कान्होबा तो मीच दिशे लाविले पिसे सवंगडिया, तो बोले मी उगाच बैशे अनारिशे न दिशे, तुका म्हणे दिले सोंग नेदी व्यंग जाऊ देऊ. आणि मग अशा प्रकारचं जे घोंगडं आहे त्या माझ्या घोंगड्याचा परित्याग करून मी परमात्म्याच्या घोंगडीचा स्वीकार केला. आणि मग ते घोंगडं पांघरल्यानंतर मी मुला मुला आपुल्यात, आणि मग आपल्या सवंगडियासी मी क्रीडा करायला लागलो.
मग क्रीडा करत असताना तुकोबाराय बोलतात, कानोबा तो मीच दिसे. आता घोंगडं देवाचं पांघरलेलं आहे. मग तुकोबाराय म्हणतात, मला असं वाटायला लागलं की मी परमात्मा स्वरूपच झालोय. होईल अंगे देव झाला जो आपण, तयासी हे जनाव घे देव. मग आता देवाचं घोंगडं ज्यानं स्वीकारलेलं आहे, लाविले पिसे सवंगडिया, त्या घोंगड्याचा परिणाम तुकोबाराय म्हणतात, माझ्या संगतीत जे जे आले, जे जे हरिरंगी रंगले. आणि पहा तुम्ही, तुकोबारायांनी ज्या ज्या सवंगड्यांना आपले अंकित केलं किंवा ज्या ज्या सवंगड्यांनी तुकोबारायांचा संग केला, मग ते तुकोबारायांचे 14 टाळकरी असतील, देहूकर असतील, लोहगावकर असतील, किंबहुना सर्व विश्वातले जे काही तुकोबारायांचं अनुसरण करणारे आहेत, तुकोबारायांच्या विचारावर चालणारे आहेत, त्या सर्वांनी तुकोबारायांचा संग केला. त्याचा परिणाम सवंगडिया पिसे लाविले. त्या सगळ्या सवंगड्यांना मी वेड अशा प्रकारचं लावलेलं आहे. मला सांगा, ज्यावेळेस बाबांना तुकोबारायांनी वेड लावलं की हा गाथा मला शुद्ध पाहिजे, माझ्या मनातही बऱ्याच दिवसांची ही कल्पना होती, कुठेतरी शुद्ध गाथा म्हणजे पाठभेद असतील किंवा प्रिंटिंग मिस्टेक असेल, बऱ्याच गाथ्यांमध्ये शुद्धता वाटली नाही. कारण मी ज्यावेळेस पारायण केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कुठंतरी शुद्ध झालं पाहिजे. तो संकल्प बाबांनाच पुरला. म्हणजे ही तुकोबारायांची प्रेरणा झाल्यासारखी वाटते. आणि अंतःकरणामध्ये तुकोबारायांनी <clears throat> बाबांना तुकोबारायांनी वेड लावलं आणि त्या वेडाचा परिणाम <clears throat> बाबांना वेड लावलं, गाथा तयार झाली. आणि एवढ्या तुकोबाराय थांबले नाहीत, आपल्या सर्वांनाही तुकोबारायांनी वेड लावलं. महाराज काय म्हणतात, सवंगडिया लाविले पिशे. जे जे तुकोबारायांचे सवंगडी झाले ते ऐसे हरिरंगी ऐसे हरीचे दास हरीच होऊन ठेले. महाराज म्हणतात की मी सगळ्या सवंगड्यांनाही पिसं लावलं. तो बोले मी उगाच बैसे, अनारिशे न दिसे. मग तुकोबारायांना अशी अंतःकरणात भावना जागृत झाली की मी ज्याचं घोंगडं पांघरलेलं आहे त्यानं माझ्याशी काहीतरी बोलावं. महाराज म्हणतात तो बोलायला लागला तर मी उगाच बैसे. देव असा आहे, जोपर्यंत आपली बडबड सुरू आहे तोपर्यंत तो बोलत नाही. अनेक अभंग पाठीमागं होऊन गेले आणि पुढेही नाटाचे अभंग आहेत. तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा एकदा तरी माझ्याशी बोल ना, एकदा तरी बोल ना. जेव्हा तुकोबाराय मौन झाले तेव्हा देवाने बोलायला सुरुवात केली. ज्ञानोबरायांना विचारा, ज्ञानोबाराय तुमच्याशी देव बोलला का? ज्ञानोबाराय म्हणतात तो माझ्याशी बोलला, परंतु मला त्याने बोलू दिलं नाही, मला त्याने मौन अवस्थेला प्राप्त करून दिलं. बोले ना बोलू देईना, बोले ना बोलू देईना, ते ते पाहणे अवघे पारुशले गे माये. बोले ना बोलू देईना. ज्यावेळेस तो बोलायला लागला तर मला बोलता येत नाही, मग उगाच बैसे. अगदी शांत आणि स्तब्ध भावाला तुकोबाराय प्राप्त झाले. अनारिशे न दिसे, म्हणजे वेगळा काही भेद देवाने त्याच्यामध्ये आणि आमच्यामध्ये शिल्लक ठेवला नाही. भेदाचा जो पडदा होता तो पडदाही त्याने बाजूला सारला आणि मौन स्थितीला मला प्राप्त करून दिलं. तो बोलायला लागला तर भक्ताला तो बोलू देत नाही. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे दिले सोंग नेदी व्यंग जाऊ देऊ. आणि अशा प्रकारचं देवानं दिलेलं सोंग आहे. बाबा सांगत असतात, जर सोंग घेतलं तर ते वठवता आलं पाहिजे. एक तर वठवायचं सोंग, नाही तर मग रंगमंचावरून खाली जायचं. मग आता जगात आलोय ना, देवाला एक प्रार्थना करायची, हे प्रभू आमची एक प्रार्थना आहे, तू दिलेलं सोंग आहे ना, आम्ही 100% वठवण्याचा प्रयत्न करू, आणि तुला जर आवडलं तर या सोंगातून आम्हाला बाजूला कर, आणि जर नाही आवडलं तरी बाजूला कर. मग नाही आवडलं तर कशाला आम्हाला या ठिकाणी या रंगमंचावर उभा करतोय? या प्रकाराने देवाला प्रार्थना करावी. महाराज म्हणतात, देवानं दिलेलं सोंग आहे आणि त्या सोंगामध्ये नेदी व्यंग जाऊ देऊ, कोणत्याही प्रकारची उणीव देवानं आमच्या जीवनात ठेवली नाही. दोही ठाई तुका नाही पडो देत चुका. अगदी आमचा व्यवहारही परमात्म्याने सांभाळला आणि परमार्थही परमात्म्याने पूर्णतेला प्राप्त करून दिलेला आहे. म्हणून या प्रकाराने महाराजांचं परिपूर्ण जीवन अगदी तृप्ततेचे उद्गार, कृतम कृत्यम प्रापनीयम प्राप्तम प्राप्तमित्येव तुष्यती, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, असा पूर्णतेचा उद्गार महाराजांनी आपल्या यथासांग जीवनामध्ये प्राप्त करून घेतला. या प्रकाराने तुकोबारायांना जी अवस्था प्राप्त झाली, तुकोबारायांना ज्या स्थितीचा अनुभव आला, किंबहुना बाबांच्या शब्दात बोलायचं झालं तर ज्ञानोबारायांच्या थाटामध्ये बसलेले आहेत. जे रम्य समाधान तुकोबारायांना, ज्ञानोबारायांना, संतांना प्राप्त झालेलं आहे, अशा रम्य समाधानाची जीवनाच्या अव्यवहित पूर्व क्षणी एक तरी झलक ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी आपल्याला द्यावी, अशा प्रकारची प्रार्थना करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ईश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज.
जोग महाराज की जय.